नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करतो. आज 2 डिसेंबर 2024 सोमवार. आज एक नोटिफिकेशन CET सेलमार्फत आलं आहे. बऱ्याच वेळा सर्व प्रोसेस संपली आपण म्हटल्यानंतरसुद्धा नोटीस नंबर 27 नीट UG 2024साठी प्रेफरन्सेस किंवा चॉईस फिलिंगसाठी नवीन परमिटेड कॉलेजेससाठी आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना एक चॉईस फिलिंगसाठी आणखी एकदा ऑप्शन्स देण्यात आलेला आहे. CET sale group बीमधील BMS, BUMS आणि BHMSमधील जे विद्यार्थी आजपर्यंतचे इलिजिबल आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आपल्या सर्वांना एक नोटिफिकेशन आलेलं आहे आणि ते नोटिफिकेशन उद्या 3 डिसेंबर 2024पासून ते 4 डिसेंबर 2024च्या संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करायचे आहे. त्या चॉईस फिलिंगमध्ये एकूण चार कॉलेजेस आलेत आणि त्याचे कोडसुद्धा आपल्यासोबत आलेले. एक तर BHMSचं पहिलं कॉलेज आहे आनंद कॉलेज ऑफ होमिओपॅथी, वैजापूर. म्हणजे पहिलं आनंद आयुर्वेद वैजापूर आहे, त्याच ठिकाणी आपल्याला आनंद कॉलेज ऑफ होमिओपॅथीचं होमिओपॅथी कॉलेज आलेलं आहे. त्या ठिकाणी 60 सीट आहेत आणि त्याचा कोड जो आहे तो 4369 असा आहे. त्यानंतर दुसरं मातोश्री होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज, ह्याचा पत्ता मात्र एकलारे, तालुका येवला, नाशिक. हे सुद्धा पहिलं एक मातोश्री आयुर्वेद मेडिकल कॉलेज आहे. ते सुद्धा आता होमिओपॅथीचं एक 60 सीटचं कॉलेज आपल्यासाठी आलेलं आहे. त्यानंतर त्याचा कोड आहे तो 4168 एवढा आहे. त्यानंतर न्यू लाईफ आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज. आता बऱ्याच वेळा बघा, त्याच्यातसुद्धा स्पेलिंगमध्ये मिस्टेक झाले. आयुर्वेदिक कॉलेज असं आलं आहे, होमिओपॅथिक कॉलेज असं आलं आहे, म्हणजे संपूर्ण नावसुद्धा नीट लिहिलं गेलेलं नाही आहे. न्यू आयुर्वेदिक कॉलेज, ॲड्रेस जो आहे ते कोरेगाव भीमा, पुणे या ठिकाणी असणारं हे कॉलेज आहे. या ठिकाणी 60 सीटची मान्यता आपल्याला मिळालेली आहे. त्यानंतर एक नवीन कॉलेज, त्याचा जो कोड आहे तो 3155 आहे आणि 3156 BMSचं आणखी एक कॉलेज आले, शिवगंगा आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज अँड रिसर्च सेंटर, पाटगाव, मिरज, सांगली या ठिकाणी 100 सीट्सने आपल्याला मान्यता आलेली आहे. यामध्ये आपल्याला चॉईस फिलिंग करायचे आहे. त्याचे कोड पण लक्षात ठेवा. होमिओपॅथीचं जे कोड असतो तो 4नं सुरुवात होत असते, आयुर्वेदाची सुरुवात मात्र 3ने सुरुवात होत असते. MBBSची 1नं सुरुवात होते, BDSची 2नं सुरुवात होते. हे आपल्याला पाठीमागे मी सांगितलेलंच होतं. न्यू लाईफ आयुर्वेद जे आहे ते कोरेगाव भीमामध्ये असणारं 3155 असा त्याचा कोड आहे. 3156 असा शिवगंगा आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज अँड रिसर्च सेंटरचा मिरज या ठिकाणचा आहे. या ठिकाणी मात्र 100 सीट्स आपल्याला आहे. याच्याबद्दल instruction of candidates for insertion code of new BMS and BHMS कॉलेजेससाठी candidate Willing to opt the new BAMS BHMS college should fill the choice login in to the account. ज्या विद्यार्थ्यांना आजपर्यंत काहीच मिळालं नाही, अशा विद्यार्थ्यांना लॉग इन करून आपल्याला हे चॉईस फिलिंगमध्ये टाकता येतं. Candidate should note they can only add new college to their already submitted preferences. No other addition and deletion of preferences is allowed. म्हणजे ज्या आपण हे जे पाठीमागचा आता जो आहे तो स्ट्रे वेकन्सी राऊंड 4 आहे, ह्याच्या अगोदरचा स्ट्रे वेकन्सी राऊंड 3च्या अगोदर जी चॉईस फिलिंग करण्यात आलेली होती, ती चॉईस फिलिंग आपल्याला डिलीट करता येणार नाही किंवा त्याच्यामध्ये रिअरेंज पण करता येणार नाही. त्याच्यामध्ये मात्र हे कॉलेज कुठंतरी इन्सर्ट करता येऊ शकणार आहे. म्हणजे <clears throat> तुम्हाला हे कॉलेज सगळ्यात खाली किंवा सगळ्यात वरती किंवा मध्ये कुठेही टाकता येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना जर त्यांनी ॲडमिशन घेतलेलं असेल तर त्यांना मात्र याचाच ऑप्शन्स टाकता येणार नाही आणि ज्यांनी ॲडमिशन घेतलेलं नाही आणि ज्यांचं अलॉटमेंट झालेलं होतं तरी पण ॲडमिशन घेतलेलं नाही, ते मात्र प्रोसेसच्या बाहेर पडलेले आहेत. जे विद्यार्थी फक्त आजपर्यंत काहीच मिळालेलं नाही आणि चॉईस फिलिंग केलेली आहे, अशा विद्यार्थ्यांना हे कॉलेजेस होमिओपॅथीचे किंवा आयुर्वेदाचे कॉलेजेस आपल्याला त्याच्यामध्ये इन्सर्ट करता येऊ शकतात. परंतु पहिले कॉलेज डिलीट करता येत नाही किंवा नवीन कॉलेज पण पाठीमागे जे ॲड केलेलं नव्हतं ते आता आपल्याला ॲड करता येणार नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगाने असा आहे की दुसरा, the added college will appear the end of the list. Candidate can shift the college to desired serial number of preference by using up and down arrow key given ahead the preference. He college जर ॲड करताना तुम्हाला ॲड करताना डायरेक्ट सगळ्यात शेवटी कॉलेज ॲड होणार आहे. त्यामुळं हे ॲड केल्यानंतर तुम्हाला ह्याला वरती घ्यायचं असेल तर अप अप करून आपल्याला चॉईस फिलिंगमध्ये वरती घेता येऊ शकतं. शक्यतो सर्वजणांनी वरती एक नंबरला टाकून द्या असं मला वाटतं आहे. It will be responsibility of candidate to set the newly added college code of the desired serial number of preference. No change will permitted after last date of submission. Last date म्हणजे कधी आहे बघा, 4 तारखेच्या संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटानंतर तुम्हाला सबमिट करता येणार नाही. त्याच्या अगोदर तुम्हाला चॉईस फिलिंग करायची आहे असं सांगितलं आहे. Candidate from the eligible candidate list dated 22/11/2024ला जी आपल्याला <clears throat> eligible कॅन्डिडेटची लिस्ट दिलेली होती, who were not allotted any seat in online vacancy round 3 can only preference to this college. Such candidates can set the college in desired serial number by using up and down arrow key given ahead the preference. They will be considered allotment as per updated preferences. म्हणजे ज्यांना आत्तापर्यंत समजा 22 तारखेला जी लिस्ट आलेली होती 22/11/2024ला इलिजिबल कॅन्डिडेटची, त्या लिस्टमध्ये तुमचं नाव असलं पाहिजे किंवा त्या लिस्टमध्ये नाव असूनसुद्धा तुम्हाला जर समजा आजपर्यंत काहीच कॉलेज मिळालं नसेल तर मात्र तुम्हाला हे कॉलेज टाकता येऊ शकतायत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जर समजा हे कॉलेजेसच्या मध्ये अगोदर जर कॉलेज तुम्हाला मिळालेलं असेल आणि ते तुम्हाला पसंत नाही परंतु तिथे ॲडमिशन घेतलं आहे तर तुम्ही हे कॉलेज टाकू शकणार नाही, तुमचा विचार होणार नाही. त्याचबरोबर आपण सर्व चॉईस पाठीमागच्या राऊंडमध्ये, राऊंड 3मध्ये म्हणजे ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड 3मध्ये कॉलेज टाकलेलं असेल आणि तुम्हाला कॉलेज अलॉट झालेलं असेल म्हणजे मिळालेलं असेल आणि तुम्ही जर घेतलेलं नसेल तरीसुद्धा तुम्हाला यामध्ये चॉईस फिलिंग करता येणार नाही, तुम्ही इलिजिबल नाही, हे लक्षात ठेवायचं. Candidate already allotted seat in group B are not eligible for this process. आजपर्यंत तुम्हाला कुठेही अलॉट झालेलं असेल तर ह्या राऊंडसाठी तुम्ही इलिजिबल नाही. All the candidate should note the filling of references of this college is not compulsory and only those candidate who are desirous to opt for this college should fill the choice. ज्या विद्यार्थ्यांना हे कॉलेज घ्यायचंच नाही आहे अशा विद्यार्थ्यांनी सगळ्यांनी चॉईस टाकावं असं काही नाही आहे. ज्या विद्यार्थ्यांचं चॉईस फिलिंगमध्ये म्हणजे यांना ज्यांना आता समजा हे कॉलेज पाहिजेच नाही आहे, पहिल्यामध्येच विचार व्हावा असं वाटत असेल तर मात्र तुम्हाला आता राहिलेल्या कॉलेजेसमध्ये तुमचा विचार केला जाईल, हे कॉलेज टाकावंच असं कंपल्सरी नाही असं पण त्यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत हा जो राऊंड आहे ते ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड 4 आहे. 2024मधला सगळ्यात महत्त्वाचा जो टॉपिक आहे तो म्हणजे ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड 4 असं डिक्लेअर केलं आहे. याच्यामध्ये सुद्धा चूक आहे बघा, online stray vacancy round for year 2023-24 लिहिलं आहे. आता इकडं पण चुका दिसायला लागले, जरा थोडं चुका याच्यामध्ये दिसायला लागलेल्या आहेत. त्यानंतर आनंद कॉलेज ऑफ होमिओपॅथी ठीक आहे, पण मातोश्री होमिओपॅथिक कॉलेज असलेले, होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज असं काही लिहिलेलं नाही. पुन्हा न्यू लाईफ आयुर्वेदिक कॉलेज असं लिहिलं आहे. म्हणजे बऱ्याच वेळा अशा चुकासुद्धा सरकारकडून होताना दिसत आहेत. आणखी पहिल्यांदा बघा याच्यामध्ये लिहिताना सुद्धा लिहिलं की preferences and choice filling for newly permitted BAMS BHMS college and revised schedule for online stray vacancy round for AY लिहिलं आहे, म्हणजे ॲन्युअल इयर 2023-24 लिहिलं आहे. म्हणजे बघा किती चुकीचं आहे, 24-25 पाहिजे होतं BAMS BHMS आणि BAMS group B. एकंदरीत अशा प्रकारचे एक शेड्यूल आलेलं आहे. हे आपल्या सर्वांसाठी ज्यांच्यापर्यंत आतापर्यंत काहीच मिळालं नाही याच्यासाठी विद्यार्थ्यांना करता येऊ शकतं आहे. नवीन रजिस्ट्रेशन याच्यासाठी नाही, जे पहिले ऑलरेडी रजिस्टर्ड विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा विचार होणार आहे. एवढंच महत्त्वाचा संदेश देण्यासाठी मी आलो होतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना तुमच्या या राऊंडमध्ये सिलेक्शन व्हावं यासाठी आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे हार्दिक शुभेच्छा देऊन आपल्या सर्वांना तुमच्या भावी आयुष्यभराच्या प्रत्येक टप्प्यावरती तुम्ही मोठी मोठी शिखरे पादाक्रांत करावी असाच ईश्वरचरणी प्रार्थना करू आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.